Rahaupdatenews.
मूळचे चाळीसगावचे, मात्र लोकसेवा नंदुरबार जिल्ह्यात सर्वत्र कौतुकास्पद अभिनंदन. आदिवासी बहुल नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात आपल्या चाळीसगाव तालुक्यातील गोपाळराव निंबाजीराव पवार, राहणार भोरस, सध्या निवृत्त प्राचार्य नवापूर यांची नंदुरबार जिल्हा विधी सेवा प्राधिकरण पॅरालिगल व्हॉलेंटियर्स पदाकरता पात्रता व अटी अंतर्गत निवड झालेली आहे. PLVच्या या योजनेत त्यांना काम करण्याची संधी लाभली आहे. सार्वजनिक हिताच्या क्षेत्रात आपल्या तालुक्यातील व आपल्या मित्रपरिवारातील एका मित्राला आपल्या जिल्हाबाहेर सुद्धा हा मान मिळावा ही आपल्या तालुक्यासाठी अभिमानाची बाब असल्यानं व आपल्या तालुक्याचा आपल्या जिल्ह्याबाहेर सुद्धा अनेकांनी अनेक क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवलेला आहे. गोपाळराव पवार सर यांचे नंदुरबार बार जिल्ह्यासह जळगाव जिल्ह्यात कौतुक व अभिनंदन करण्यात आलं आहे. Rahaupdatenews तर्फे गोपाळराव पवार यांचे अभिनंदन. अशीच गोरगरीब जनतेची सेवा आपल्या हातून घडो. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Nandurbar जिल्हा विधी प्राधिकरण समिती यामार्फत आपल्या नवापूर तालुक्यातून आपले आदरणीय प्राध्यापक गोपाल पवार सर यांच्या त्या समितीवर निवड झालेली आहे. म्हणतात ना, जयाचे बिसाट शब्द सुखे म्हणो येती वेद सदैव सच्चिदानंद काण होती ते, असे एक प्रज्ञावान मितभाषिक आदरणीय गोपाल पवार सर त्यांचं ते निवड झाल्याबद्दल आम्ही सगळ्या मित्रमंडळीच्या वतीने त्यांचा आज छोटेखानी सत्कार करायचं ठरवलंय. त्यासाठी आपण त्यांचं एक मुखाने एकत्रितपणे त्यांचं अभिनंदन करूया आणि त्यांना शुभेच्छा देऊया.
सेवा प्राधिकरणामध्ये विधी स्वयंसेवक म्हणून आपल्या नवापूर तालुक्यासाठी जे पॅनल बनवण्यात आलं आहे त्या पॅनलमधलं हे नियुक्तीपत्र आम्हाला भेटलेलं आहे. त्यामध्ये आपल्या नवापूरमधून 5 सदस्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामधला मी एक आहे आणि माझ्यावरचं तुमचं ते प्रेम आता तुमच्या सत्कारातून मला दिसून आलं, म्हणून मी तुमचा सर्वांचा आणि विशेषतः सैफू सरांनी आपल्याला सगळ्या मित्रांना जमा केलं त्यांचा आभारी आहे. विधी सेवा प्राधिकरणातून एक प्रकारे नेमका कायदा काय आहे, कायद्याची जनजागृती करणे आणि ज्या ज्या वेळेला विधी सेवा प्राधिकरणाचे सिनियर्स आहेत ते आम्हाला जेव्हा त्या समितीकडून पाचारण करतील त्या त्या वेळेला मार्गदर्शनासाठी आम्हाला हजर राहावं लागेल आणि पॅनलला जी जी कामं दिलेली असतील त्यामध्ये विशेषत्वाने कायद्याची जाणीव निर्माण करून देणे, त्याच्यामध्ये लोकांना लोकसेवक म्हणून कायद्याच्या संदर्भात ज्ञान देणे आणि स्वतः सेवाव्रत धारण करून कायद्याच्या प्रती निष्ठा बाळगणे आणि घटनात्मक तरतुदींचा आदर करणे, हे सर्व काम राहणार.
9 class.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.